जांभळी नाका येथे चैत्र नवरात्र उत्सवात महाराष्ट्राच्या लोककलेचं दर्शन. चैत्र नवरात्र उत्सवाच्या नवव्या दिवशी रामनवमीचं औचित्य साधून आयोजित केलेल्या मराठी सांस्कृतिक परंपरेचं दर्शन घडविणारा नृत्यविष्कारमय सोहळा किरण वेहले प्रस्तुत रंगात रंगला महाराष्ट्र आमुचा या कार्यक्रमाद्वारे महाराष्ट्रातील लोककलेचे दर्शन उपस्थितांना घडले. नागरिकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमामध्ये देवीचा गोंधळ, जागरण, श्री छत्रपती शिवाजी महाराजांची गीते, लावणी, कोळी गीते, शेतकरी गीते, जय मल्हार व प्रभू श्रीरामांची गीते अशा महाराष्ट्राच्या विविध लोककलांचं दर्शन घडलं. तसेच नृत्यनाट्यांच्या माध्यमातून श्री छत्रपती शिवाजी महाराज, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आठवणींना उजाळा दिला. देवीच्या दर्शनासाठी आमदार संजय केळकर, शिवसेना उपनेते आदेश बांदेकर, त्यांच्या पत्नी सुचित्रा बांदेकर तसेच बेलापूर जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे, ऐरोली जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, उपमहा माजी उपमहापौर पल्लवी कदम, माजी नगरसेवक पवन कदम, एम के मढवी, नवी मुंबई काँग्रेस जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक यांनी चैत्र नवरात्र उत्सवाला भेट देऊन देवीचे दर्शन घेतले.
नागपूरकडच्या रेणुका देवीच्या जोगवा. तो सिनेमा पाहिल्यानंतर बऱ्याच सर्वसामान्य माणसांना कळलं असेल की आपण जसं आयुष्य जगतो त्यापेक्षा किती श्रेया घोषाल आणि हरी ज्यांनी इतकं उत्तम संगीत त्या सिनेमाला दिलेलं आहे. त्याच गाण्यानं सूर नवा ध्यास नवाच्या मंचावर आमच्या गायकाच्या समवेत आमची गायिका ॲडव्होकेट पौर्णिमा काकडे.
सती शंकराची माया, हा विष्णू लक्ष्मीचा राया. सती शंकराची माया, विष्णू लक्ष्मीचा राया. पुरुष परकर्तीची जोडी, पुरुष परकर्तीची जोडी, गाव परपंचाचा मांडी माझ्या राजार. गाव परपंचाचा मांडी माझ्या राजार. डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. तान सर्जाची हनाम जोडी, तान सर्जाची हनाम जोडी, तुला हवेत हाती घोडी माझ्या राजार. तुला हवेत हाती घोडी माझ्या राजार. डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा.